जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे आपली मिरची फ्राय तयार आहे. अगदी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे आणि भाजीला काय नसेल, वरण भात केला असेल तर तोंडी लावण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर चला आपण ही झटपट रेसिपी पाहूया. तर पहा मैत्रिणींनो, इकडे मी अगदी थोड्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीनच मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या तिखटाला मीडियम असतात, म्हणजे जा जास्त तिखट नसतातच, अगदी थोडे असतात. तर त्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत आणि धुवून कोरड्या करून त्याला असे उभे काप दिलेले आहेत. तुम्ही दोन द्या, तीन द्या, अशा प्रकारे काप दिले ना की लवकर आपली मिरची फ्राय होते. आणि ते इथे मी डिशमध्ये मसाला घेतलेला आहे, हळद आहे, मीठ आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे चिरून आणि त्याच्यावरती हे लिंबू पिळून घेतलेलं आहे. तर आता हे छान मिक्स करून आपण त्या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आणि अगदी पाच मिनिटासाठी ठेवायचं साईडला. तर भाजीसाठी काही नसेल किंवा झटपट आपल्याला जेवणासाठी रेडी काहीतरी पाहिजे असेल खमंग असं तोंडी लावायला, वरण भात आणि अशी मिरची फ्राय करून वाह, एकदम फक्कड असा बेत होतो. तर नक्कीच अशी रेसिपी करून पहा मिरचीची. तर याच्यामध्ये आता मीठ, मिरची, लिंबू पिळलेलं ते सर्व साहित्य याच्यामध्ये भरलेलं आहे आणि पाच मिनिटासाठी साईडला ठेवू. वा सुंदर. तर आता आपण गॅस चालू करून त्याच्यावरती पॅनमध्ये हे मिरची फ्राय करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे पाच ते दहा मिनटं हे छान मुरू द्यायचं. त्यामुळे मिरचीमध्ये ते सगळं मुरलं जातं आणि मिरची एकदम चवीला भन्नाट लागते. तर इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि मीडियम गॅसवरतीच ही मिरची फ्राय करून घ्यायची. तर आता छान तेल गरम झालं की त्याच्यावरती आपण मिरची, थोडीशी जिरे चवीसाठी, थोडासा हिंग. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे असे हे नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. त्यामुळे काय होईल, येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आता हे छान जिरे तडतड केलेले आहेत, त्याच्यावरती मिरची ठेवलेली आहे तर आता आपण झाकण पण ठेवूया, म्हणजे छान वाफली जाते, कारण मिरचीचं साल जे आहे ते जाड असतं, त्यामुळे छान वाफलं गेलं पाहिजे. त्यामुळे झाकण ठेवायचं आणि अधूनमधून त्याला पलटी करून घ्यायचं. सगळ्या बाजूने मिरची तळली गेली पाहिजे. वा सुंदर, एका बाजूने व्यवस्थित झालेली आहे. परत थोडा वेळ झाकण ठेवूया. तुम्ही अशा घरामध्ये पाव किलो मिरच्या आणून ठेवल्या तर प्रत्येक वेळेस चार पाच चार पाच मिरच्या अशा प्रकारे फ्राय करून ताटाला लावल्या तरी जेवणाची रंगत वाढते आणि जेवण अगदी. तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच फ्राय करून पहा, खूपच चवीला छान लागते. लिंबू टाकल्यामुळे मिरचीला एक वेगळीच चव येते, आंबटपणा येतो. झाकण ठेवल्यामुळे छान शिजली जाते ती मिरची किंवा कमी तेलामध्ये छान फ्राय होते. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा. तर आता जवळजवळ आपली ही मिरची फ्राय तयार झालेली आहे. वा सुंदर, मस्त, छान सगळ्या बाजूनी शिजलेली आहे. आता या स्टेपला आपण गॅस बंद केला तरी चालेल. परत एकदा हलवून बघूया, सगळ्या बाजूनी व्यवस्थित झालेली आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. वा सुंदर. तर बघा किती छान दिसत पण आहे आणि चवीला पण खूप छान लागते, एकदम भारी लागते. अगदी जेवणाची लज्जतच वाढवते. वा सुंदर. तर मैत्रिणींनो नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. धन्यवाद.